आजची सुनावणी जी होती ती सुनावणी आरोपी नंबर दोन जे आहेत विष्णू चाट हे आपले विष्णू चाटे त्यांचं डिस्चार्ज अर्जाची सुनावणी यापूर्वी झाली होती, त्याचा आदेशाकरता आणि आरोपी नंबर तीन ते सात यांच्यातर्फे डिस्चार्ज अर्ज दाखल होता त्याच्या सुनावणीकरता होती. ती सुनावणी आज पूर्ण झालेली आहे आणि त्या आदेशाकरता पुढील तारीख दिलेली आहे.
मात्र मात्र यामध्ये वाल्मिक कराड यांच्या संपत्ती जप्तीच्या संदर्भामध्ये काय नेमकं केलं गेलं आणि त्याचबरोबर विष्णू चाटे यांच्या जी दोषमुक्तीचा अर्ज आहे त्याच्यावरती नेमकं माननीय न्यायालयाने काय सांगितलं आणि या दोन ऑर्डर कधीपर्यंत येतील, कशा असतात स्वरूपात?
आता जे संपत्ती जप्तीचा सरकारी पक्षातर्फे दाखल केलेला आहे वाल्मिक कराड यांचा संपत्तीबाबतचा अर्ज जो आहे आणि वाल्मिक कराड यांच्यातर्फे आम्ही जे काही संपत्ती जप्ती त्यांनी बँक खाती वगैरे गोठवलेले आहेत त्याच्याकरता दिलेला अर्ज, याचे युक्तिवाद दोन्हीचे पूर्ण झालेत, पण त्याच्यावरचा आदेश अर्ज अद्याप झालेला नाही. त्याचा आदेशाकरता देखील पुढील तारीख दिलेली आहे. आणि जे यामध्ये आजची जी नेमकी आरोपी नंबर तीन ते सात जे पाटील वकील साहेब आहेत यांच्यातर्फे युक्तिवाद करण्यात आलेला आहे आणि तो युक्तिवाद करण्यानंतर आत्ता ते आदेशाकरता प्रलंबित पुढची तारीख दिली आहे चोवीस नऊ.
वाल्मिक कराड यांच्या बाबत तुम्ही न्याय
आरोपीच्या
आता जे वाल्मिक कराड यांच्यामार्फत दोषमुक्तीचा अर्ज दाखल होता तो नामंजूर केल्यानंतर आम्ही माननीय उच्च न्यायालयामध्ये त्याच्याविरुद्ध अपील सादर केलेला आहे. त्या अपिलात दाखल झाल्यानंतर अपिलाबाबत सरकारी पक्षाचं म्हणणं मागवणारी नोटीस पा पाठवण्याबाबत आदेश केला माननीय उच्च न्यायालयाने, त्याप्रमाणे ती नोटीस काढलेली आहे. त्याची प्रत आज एक आम्ही माननीय न्यायालयात देखील सादर केलेली आहे आणि त्याची पुढील सुनावणी आहे ती एकोणीस सप्टेंबरला माननीय उच्च न्यायालयामध्ये सुनावणी करण्यात येणार आहे.
मात्र चार्ज फ्रेम केला जावा अशा पद्धतीने सरकारी वकिलांनी मागणी केलेली आहे. मात्र त्यावरती नेमकं काय मान्य न्यायालयाचं म्हणणं आहे आणि एकंदरीत जो हायकोर्टामध्ये चालू आहे त्यावरती स्टे अद्याप दिला गेला नाही असं देखील त्यांचं म्हणणं आहे.
पण मागची तारीख जी होती ती पहिलीच तारीख होती दाखल, त्यानंतर आता एकोणीस सप्टेंबर ती दुसरी तारीख आहे, त्यावेळेला कदाचित स्टेवरती वगैरे विचार होईल, पण अजून चार्जची स्टेजच नाही आहे. आरोपी नंबर दोनचा डिस्चार्ज अर्ज आहे त्याच्यावरती आदेश व्हायचा आहे. आरोपी नंबर तीन ते सात यांचा डिस्चार्ज अर्ज होता त्याची सुनावणी आज झालेली आहे. त्यामुळे चार चार्ज म्हणतात ती स्टेज आज रोजी नाही आहे. चार्जची स्टेज सर्वांची डिस्चार्ज अर्ज डिस्चार्ज झाल्यानंतर ती स्टेज येणार आहे.
आपल्या आपल्या सहकाऱ्यांनी जे चार्जशीट दाखल झालं त्याच्याबाबत काही प्रश्न उपस्थित केले तपास यंत्रणेवर, ते काय विषय?
नाही, आता ते मुद्दे यापूर्वी आर्ग्यू झालेला आहे, त्याच्यावरती युक्तिवाद झालेला आहे. आमचं म्हणणंच असं सुरुवातीपासून आहे की जे गुन्हे वेगवेगळे होते त्यामुळे वेगवेगळे दोषारोपपत्र येणं गरजेचं होतं, ते एकत्र आलेलं आहे, ही बाब चुकीची आहे आमचं म्हणणं आहे. आता त्याच्यावरती माननीय उच्च न्यायालय किंवा इतर न्यायालयाचा आदेश होईपर्यंत त्याच्यावरती भाष्य करणं चुकीचं होईल.
मी स- त्याच्यावरती काही भाष्य करणार नाही, कारण तो आता न्यायालयासमोर मांडलेला युक्तिवादाचा बाब आहे. परंतु तपास चुकीच्या पद्धतीनं झालेला आहे असा आमचा युक्तिवादाचा मुद्दा होता.
नेमकं कुठल्या बाजू आहेत की त्या तुम्हाला त्या चुकीचं
ज्या मी त्या कोर्टासमोर मांडलेल्या आहेत, मी आता त्या आपल्यासमोर मांडणं उचित होणार नाही, कारण अजून त्याच्यावरती कुठलाही न्यायनिवाडा झालेला नाही आहे किंवा आदेश झालेले नाही आहे. तत्पूर्वी मी आपल्यासमोर एखादी त्याच्याबाबत भाष्य करणं हे उचित होणार नाही.
आरोपीची
मात्र त्यामध्ये जर सुधीर सांगळे याच्या संदर्भात देखील काही उल्लेख तुम्ही केले गेले की जो मकोका लावला गेला, त्याचबरोबर ॲट्रॉसिटीचं जे प्रकरण आहे त्या संदर्भात देखील सहा तारखेची घटना, तेरा तारखेला त्यावरती गुन्हा दाखल झाला, यावरती देखील नेमकं तुम्ही मान्य न्यायालयासमोर आक्षेप देखील घेतले गेले.
नाही, काही चुकीच्या पद्धतीनं आमच्या विरुद्ध मोका लावण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. त्याच्याबाबत कुठल्याही कायदेशीर तरतुदींचं अवलोकन तपास अधिकाऱ्याने केलेलं नाही असा आमचा युक्तिवादाचा मुद्दा आहे आणि या बाबी आम्ही कोर्टाच्या निदर्शनास आणून दिलेल्या आहेत. आमचं तेवढंच काम आहे, आम्ही कोर्टासमोर त्या बाबी मांडलेल्या आहेत.
त्याबरोबर उ- उच्च न्यायालयामध्ये जाण्यासाठी अ, आरोपींची जी परिस्थिती आहे त्याचा देखील तुम्ही उल्लेख केला की आम्हाला अ, माननीय याच न्यायालयाने अ, अ, निकाल दिला पाहिजे, का तर आमची परिस्थिती नाही की आम्ही वरच्या न्यायालयाकडे जाऊ.
अशी विनंती केली.
नाही सर, असं मी असा कुठला युक्तिवाद केला नाही. मी आम्ही आमची बाजू मांडली, याबाबत मी कुठलंही भाष्य केलेलं नाही.
मात्र न्यायालयामध्ये.
चुकीचा तपास म्हणजे नेमका काय नेमका चुकीचा तपास झाला?
नाही सर, आपल्यासमोर मांडणं उचित होणार नाही, कारण मी कोर्टाला याबाबत सविस्तर खुलासा केलेला आहे.